नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण इंग्लिश बोलण्यासाठी वापरले जाणारे महत्त्वाचे शब्द शिकणार आहोत. चला तर चालू करूया व्हिडिओला. व्हिडिओ चालू करण्यासाठी प्रथमतः तुम्ही चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओ चालू करू. इंग्रजी बोलण्यासाठी वापरले जाणारे महत्त्वाचे शब्द. इनसाइड, इनसाइड म्हणजे मध्ये. नियर, नियर म्हणजे जवळ. बिलो, बिलो म्हणजे खाली. बिसाइड, बिसाइड म्हणजे बाजूला. मी, मी म्हणजे मला. माइन, माइन म्हणजे माझ्याकडे. फ्रॉम, फ्रॉम म्हणजे पासून. फॉर, फॉर म्हणजे च्यासाठी. ड्युरिंग, ड्युरिंग म्हणजे दरम्यान. बिहाइंड, बिहाइंड म्हणजे च्या पाठीमागे. अगेन्स्ट, अगेन्स्ट म्हणजे विरुद्ध. अक्रॉस, अक्रॉस म्हणजे च्या पलीकडे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर please like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.